मंचर नगर पंचायतीची निवडणूक सुरू झाली असून आमची सुनबाई प्राची प्रकाश थोरात यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली असून त्या पार्श्वभूमीवर प्रचाराला सुरुवात केली आहे. येस कॉर्नर परिसरातून प्रचाराला सुरुवात करण्याचे कारण असे की या परिसरात आमचे जवळचे थोरात, भक्ते, गांजाळे, लोंढे, माशेरे, कराळे, बढे, जुन्नरे हा आमचा यस कॉर्नरचा परिवार असून आम्ही कामानिमित्त, शेती व्यवसायानिमित्त नेहमी एकत्र असतो. यस कॉर्नर भागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून येथील मतदारांनी आमच्या कुटुंबातील एखादा सदस्य नगराध्यक्ष पदासाठी उभा राहावा अशी विनंती केल्याबद्दल आमच्या सुनबाई प्राची प्रकाश थोरात यांना उमेदवारी जाहीर केली आहे. प्राची थोरात यांना उमेदवारी जाहीर करण्याचे कारण असे की आपल्याकडे कुठलेही पद नसताना आपण आंबेगाव तालुक्यात 100 कोटीपेक्षा अधिकची विकास कामे केली असून तसेच मंचर शहरात 20 ते 22 कोटीची कामे केली आहेत. काही कामे मंजूर केली आहेत, ती पुढील काळात मार्गी लागणार आहेत. त्यामुळे लोकांचा आमच्यावर विश्वास बसला आहे. गेली 8 वर्षे आपण लोकांची सेवा करत असून त्यांना संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून 8 ते 10 तास आपण सर्वसामान्य नागरिकांच्या विकास समस्या मार्गी लावत आहे. मंचरमध्ये आपल्याला या पुढील काळात खूप कामे करायची आहेत, त्यासाठी नगरपंचायतीचे पद आपल्याकडे असणे गरजेचे आहे. राज्यात केंद्रात भाजपचे सरकार आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही. पुढील काळात आपल्या स्वप्नातील मंचर बनवायचे आहे. मंचरचे सुशोभीकरण, पाण्याची व्यवस्था, विजेची सोय, रस्त्याची कामे, दूषित पाण्याचे व्यवस्था यासाठी काम करणार असून त्याचबरोबर शेतकऱ्यांचा उत्पन्नात कशी वाढ होईल, मंचरमधील व्यापाऱ्यांना उत्पादनात कशी वाढ होईल यासाठी विविध योजना राबवण्यात येतील. शैक्षणिक क्षेत्रात काम, कचऱ्याचे नियोजन, बिबट्यासंदर्भात उपाययोजना यासारख्या विविध कामे मार्गी लावायची आहेत. आतापर्यंत इतरांना संधी दिली आहे, एकदा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना संधी देऊन पहा. आम्ही मंचरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, असे संजय भाऊ थोरात म्हणाले.
मंचर नगरपंचायत निवडणुकांची तयारी चालू झालेली आहे आणि माझी सून तृषा सौ प्राची आकाश थोरात यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे पक्षानं आणि त्याच्यासाठी आपण आजला मंचर येस कॉर्नर या ठिकाणानं सुरुवात करतोय. या ठिकाणापासून सुरुवात करण्याचं कारण खऱ्या अर्थानं आमचे थोरात असतील, भक्ते असतील, खानदेशी असतील, गांजाळे असतील, लोंढे असतील, माशेरे असतील किंवा कराळे असतील, बडे आहेत, हे सर्व मंडळी आमचा एक जुंदरे आहेत, हा जुन्नरे आहेत.
माशेरे हे सगळा यस कॉर्नरचा परिवार आहे. हा कुठला मळा नाही, कुठली वस्ती नाही, ते यस कॉर्नरमध्ये असलेला हा परिवार. आम्ही शेती, व्यवसाय ह्या सगळ्यांनी कायम एकत्रित असतो आणि ह्या भागाचा विकास व्हावा म्हणून आपण खऱ्या अर्थानं महिला अध्यक्ष हे पद रिझर्वेशनमध्ये आल्यामुळं माझ्या सुनेला बऱ्याच लोकांनी विनंती केली. आज या ठिकाणी जेवढे लोक उपस्थित आहे त्या सर्वांचं म्हणणं होतं का भाऊ तुमच्या घरातलं कोणीतरी तुम्ही उभे करा, म्हणून आपण या ठिकाणी प्राची आकाश थोरात यांना आपण उमेदवारी दिली आणि त्यांचा प्रचारासाठी या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थानं आपण का हा निर्णय घेतला तर आपल्याकडं कुठलाही पद नसताना, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे कुठलंही पद नसताना आपण Ambegaon तालुक्यामध्ये 100 कोटीचे आणि मंचरमध्ये साधारण 20 ते 22 कोटीची कामं आपण केली. काही कामं आपण आता मंजूर पण करून आणलीत. आचारसंहितेमुळे त्याचं काम चालू झालेलं नाहीये. आणि हे करत असताना लोकांचा जो प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे की आपण तुम्हीच हे काम करू शकता. पण अनेक लोकांनी विश्वास निर्माण करून दिला का तुम्हीच तुमच्याच घरातलं कोणीतरी हे करा, म्हणून आपण हा निर्णय घेतला. आज आपण कामं तर केलीत, हे कामं करत असताना सर्वसामान्य लोकांच्या समस्या सोडवण्याचं आपण काम करतो. गेली 8 वर्ष आपण भारतीय जनता पार्टीचं जनसंपर्क कार्यालय त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स सेकंड फ्लोअरला जे आहे त्या ठिकाणी 8 ते 10 तास कार्यालय चालू असतं आणि प्रत्येक सामान्य नागरिकाच्या समस्या सोडवल्या जातात. मग त्या समस्यामध्ये गव्हर्नमेंटच्या योजना असतील, त्या योजनांचा लाभ देण्याचं काम करत असतो खऱ्या अर्थानं आपण. आता काल आम्ही कुठलीही जाहिरात केली नाही, पण बऱ्याच लोकांना काल आम्ही ज्या आमच्या ऑफिसमधनं एकही पैसा न घेता बांधकाम कामगारांचा जो लाभ दिला गेला तर ते आमच्याकडे फॉर्म भरले होते आणि त्या लोकांना खऱ्या अर्थानं कालला 150 महिलांना भांडी वाटप झालं त्या ठिकाणी. आम्ही त्याचा कुठं जाहिरात करत नाही किंवा त्याचा हे करत नाही. खऱ्या अर्थानं अशी बरीच कामं ऑफिसच्या माध्यमातून होतात. असे 11,500 लाभार्थी आपल्याकडनं डायरेक्ट आपल्या ऑफिसमधनं लाभ घेऊन गेलेले आहेत आणि अजून लोकांना संधी मिळावी, अजून विकासाची भरपूर कामं करायची राहिलेली आहेत आणि ती निरंतर करण्यासाठी खऱ्या अर्थानं नगरपंचायतचं जर पद आपल्याकडे असेल तर भारतीय जनता पार्टीची राज्यात आणि केंद्रामध्ये दोन्हीकडे सत्ता आहे. त्या सत्तेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण मोठा विकास करू शकतो. तो विकास करण्यासाठी निधी जो लागतो तो पक्षाच्या माध्यमातून सरकार देत असतं आणि तो निधी आणायची क्षमता आमच्यामध्ये आहे. ती क्षमता आपण सिद्ध करून दाखवलेली आहे. गेली 7-8 वर्ष तालुक्यामध्ये आणि मंचरमध्ये आपण ही क्षमता सिद्ध केलेली आहे आणि म्हणून हे पद आपण आपल्याकडे घेतोय, कारण आपली ती पेलवण्याची क्षमता आहे, ते आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्येही 5 वर्षामध्ये राहिलेले जी काही समस्या असतील, कामं असतील, मंचरचा विकास असतील, आमच्या स्वप्नातील जे मंचर आहे तो मंचरचं सुशोभीकरण असेल, मंचरला शुद्ध पाणी वेळेवरती आणि मुबलक मिळणं असेल, मंचरच्या रस्ते विकास असेल किंवा मंचरमध्ये जे पाणी वाहून जातं, ड्रेनेजची जी हे आहेत, जे दूषित पाणी आहे, तर त्याच्यावरती उपाय करणं हे असेल किंवा मंचरमधील रस्ते असतील, मंचरमधील ड्रेनेज व्यवस्था असतील, मंचरमधील शेतकऱ्यांच्या समस्या असतील. मग फक्त हा विकासच येत नाही, रस्ते, ड्रेनेज, लाईट हेच नाही, तर त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचं आर्थिक फायदा कसा होईल त्याच्यासाठी केंद्राच्या ज्या योजना आहेत, राज्याच्या ज्या योजना आहेत, ते आम्ही नगरपंचायतमध्ये स्वतंत्र कक्ष स्थापन करून किंवा आमचं ऑफिस आजलाही चालू आहे त्या ठिकाणी पण आपण हे करून शेतकऱ्यांना योजना उत्पन्न वाढेल अशा पद्धतीने आपण एक चांगलं काम करणार आहोत. शेतकऱ्याबरोबर खऱ्या अर्थानं आपण पाहतो व्यापारी बाजारपेठ आहे. व्यापाऱ्यांच्या बाजारपेठेसाठी आपण तिला बाजारपेठेला चालना देण्यासाठी, व्यापाऱ्यांचा उद्योग वाढवण्यासाठी, व्यापाऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी, व्यापाऱ्यांचं उत्पन्न वाढवणं म्हणजे गावचा विकास होणं, कारण व्यापाऱ्यांचं उत्पन्न कधी वाढतं, ज्यावेळेला लोकांकडे पैसे येतात त्यावेळेला लोक व्यापाऱ्याकडे जातात आणि खरेदी होते आणि अर्थव्यवस्थेची वाढ होते. म्हणून आपण व्यापारी वर्गाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना आपल्याकडे आहेत, त्या पण आपण राबवणार आहोत. मग आपण त्या ठिकाणी पाहतो शैक्षणिक धोरण जे आहे ते मंचरमध्ये आजला प्रत्येक आंबेगाव तालुक्यातील किंवा जुन्नर किंवा खेड तालुक्यातून काही लोक इथे येऊन राहिलेली आहेत. काही नोकरीनिमित्त आहेत, काही बाहेरगावामध्ये नोकरी करतात, चाकणसारख्या शहरात करतात, खेडसारख्या शहरामध्ये करतात, घोडेगाव सारख्या शहरामध्ये करतात, पण त्यांना सुविधा मिळायला पाहिजे असतात मंचरमध्ये. मग या शिक्षणाच्या सुविधा त्यांच्या मुलांना मिळाव्यात म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था पूर्ण बदलायची. मग जिल्हा परिषदच्या शाळा असतील त्यांचं डिजिटल करणं, जिल्हा परिषद आज खाजगी शाळांमध्ये जे शिक्षण दिलं जातं त्याच्यापेक्षा चांगलं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळावं त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. कचऱ्याचं नियोजन जे आहे, व्यवस्थापन आहे, ते आपल्याला करायचे. कचऱ्याचं व्यवस्थापन करत असताना त्या कचऱ्यापासून आपण उत्पन्न कसं मिळेल आपल्याला, जे कचऱ्याचं वर्गीकरण करणं, वर्गीकरण झाल्यानंतर जे प्लास्टिक शिल्लक राहील, जो ईमेलचा जो कचरा शिल्लक राहील त्याच्यापासून आपण त्याचा प्रक्रिया करणं, नंतर जो कचरा शिल्लक राहतो त्याच्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती करणं, असं वर्गीकरण करून एक चांगलं उत्पन्नही होईल आणि शहरातला कचऱ्याचं नियोजन पण होईल. अशा अनेक योजना भविष्यामध्ये आपण आपल्याकडं ग्रामपंचायत नगरपंचायतचं पद आल्यानंतर करण्यासाठी आपण सुरू केलेल्या आहेत. लवकर शेतकरी खऱ्या अर्थानं काम करत असताना शेतामध्ये रात्रीचे लाईट असते. आता आपण मागे लागून खऱ्या अर्थानं दिवसाची लाईट आली तर बिबट्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. तर बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं असताना आता खऱ्या अर्थानं मंत्रिमंडळानं निर्णय घेतलेला आहे का बिबटे इथून वनताराला पाठवणं, म्हणजे जी ज्वलंत प्रश्न आहे त्याच्यावरती तुरंत उपाय म्हटलं तर तो सध्या आहे का इथून साधारण 300 ते 400 बिबटे जे आहेत ते पकडून वनतारा जे आहे त्या ठिकाणी आपण पाठवणार आहोत. त्याच्यावरती मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे, जे त्यांची संख्या कमी होईल. नंतर त्यांचं प्रजनन कमी करण्याच्या दृष्टीने आपल्या विधिमंडळामध्ये कायदा तयार होतोय का त्यांची संख्या वाढणार नाही. प्रजनन कमी करण्याच्या दृष्टीने तो कायदा तयार होतोय, जे भविष्यामध्ये निश्चितच बिबट्यांची संख्या कमी होईल. आणि आम्ही निवडून आलो न आलो तरी याच्यावरती सतत काम करणार आहोत. पण खऱ्या अर्थानं सत्तेमध्ये आलो ही कामं आपल्याला सातत्याने करता येतात. खासदार असतील, कामदार असतील किंवा नगराध्यक्ष असतील, हे ज्यावेळेला विधिमंडळामध्ये जातील तर त्यांना प्रायोरिटीने त्यांची कामं केली जातात, त्यांना अधिकार असतो ते काम मांडण्याचा आणि करून आणण्याचा. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही जर या ज्या आत्ताच्या उमेदवार आहेत सौ प्राची आकाश थोरात यांना निवडून द्या. आतापर्यंत तुम्ही घेतलेले अनुभव प्रत्येक पक्षाचा तुम्ही निवडून दिलेले आहेत, प्रत्येक पक्षाला संधी दिलेली आहे. तुम्ही यावेळेला भारतीय जनता पार्टीला संधी द्या, आमच्या ह्या नवीन उमेदवाराला संधी द्या आणि तुम्ही 5 वर्षाचा अनुभव घ्या. आम्ही कामं करतो हे आम्ही सिद्ध पण करून दाखवलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं सत्ता असल्यानंतर खूप अजून कामं करू शकतो आपण. म्हणून सत्ता आपल्याला या ठिकाणी पाहिजे मंचर नगर पंचायतीची, आणि ही सामान्य लोकांना उतरवण्याकरता ही सत्ता पाहिजे. सत्य म्हणजे सत्य सत्तेत आणण्यासाठी हे पाहिजे. भ्रष्टाचार तो चालू आहे आता आपण ऐकतो सगळं, हा कमी करण्यासाठी पाहिजे आपल्याला, आपल्याला गावचा विकास करण्यासाठी पाहिजे. खऱ्या अर्थानं आपल्याला समाजातील सर्व घटक, जात, धर्म, गरीब, श्रीमंत हे सगळे कसे बरोबर येईल याच्यासाठी ही सत्ता पाहिजे. हा सर्व वर्ग जर आपण एकत्रित जोडला तर खऱ्या अर्थानं मंचर तयार होतं. मंचरचा विकास म्हणजे सर्वांची मनं एकत्रित जोडणं, सर्व लोक एकत्रित येणं, एखादं जन आंदोलन केल्यासारखं असं आंदोलन उभं राहतं. मग एखादा विकास करायचा असेल तर त्या विकासाचं जन आंदोलन झालं पाहिजे. आपल्याला एस कॉर्नरला काही कामं करायची असतील तर खऱ्या अर्थानं आपण एकत्रित आलो हे सगळं करू शकतो. यासाठी आपण ह्या सत्तेचा, यासाठी आपण ही मतं मागतोय खऱ्या अर्थात. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.